बुद्धगया दर्शन करून परतलेल्या भीमसैनिकांचे जल्लोषात स्वागत. बुद्धगया येथे 16 दिवसांचे पवित्र दर्शन करून परतलेल्या रांजणगाव शेणपुंजी येथील भीमसैनिकांचे गावकऱ्यांच्या वतीने फुलांची उधळण करून उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनिसभाई शेख, माजी उपसरपंच अशोक शेजवळ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर गवळी साहेब तसेच किशोर जाधव यांच्या हस्ते भीमसैनिकांचा फूल देऊन सत्कार करण्यात आला. बुद्धगया दर्शनामुळे मनाला शांती, सकारात्मक ऊर्जा व बौद्ध विचारांची प्रेरणा मिळाल्याची भावना भीमसैनिकांनी यावेळी व्यक्त केली. या स्वागत कार्यक्रमाला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या रांजण दिवसापूर्वी बुद्धगया दर्शनासाठी गेलेले आपले भीमसैनिक आज परत आले, तरी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगणार साहेब?
तुमच्याच मुलाखती.
आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा आम्ही गेल्या 25 वर्षापासून जे ग्रंथ वाचन करतो, त्या ग्रंथ वाचनाचा जे बुद्ध दर्शनामध्ये आम्ही स्वतः ते भगवान बुद्धाचे सर्व ठिकाण पाहिले, शब्दात व्यक्त करू शकत नाही. ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी आमचं असं मन भरून आलं की या ठिकाणी भगवान बुद्धाचे पाय लागले, या भूमीवरती भगवान बुद्धांनी प्रवचन दिले, या ठिकाणी भगवान बुद्धाचा जन्म झाला, या ठिकाणी भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं. या सर्व ठिकाणांना पाहून अंगावर असे काटे शहारे येत होते, असं मन भरून येत होतं की 25 वर्षाचा जो आमचा ग्रंथ वाचनाचा जो अनुभव आहे तो अनुभव आम्ही प्रत्येक ठिकाणी अनुभवला आणि ती भूमी धन्य झालो. आम्ही त्या ठिकाणी आमचे नतमस्तक होऊन आम्ही आज स्वतःला धन्य मानतो. ज्या ठिकाणी भगवान बुद्धांनी ज्या ज्या ठिकाणी प्रवचन दिले, ज्या ज्या ठिकाणी उपदेश दिले, ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला, त्या ठिकाणी महापरिनिर्वाण झालं. खूप म्हणजे जीवनामध्ये येऊन असं सार्थक झाल्यासारखं आम्हाला वाटतंय. या ठिकाणी खूप आमचं या रांजणगाववासियांनी बी स्वागत सुंदर केलं, त्यांचे बी आम्ही धन्यवाद देतो. आमचा जो ड्रायव्हर आहे, काय मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे, त्यांनी खूप सुंदर आम्हाला सगळा व्यवस्थित दाखवलं, कुठलाही हुकं चूक झाली नाही आणि सगळ्या गोष्टीचा व्यवस्थितपणे पार पडल्या. याबद्दल आम्हाला जास्त आनंद आहे की तो त्याच्या वयापेक्षाही त्यांनी सुंदर गाडी चालवली, सुंदर ठिकाणी आम्हाला नेऊन ठेवलं, सुंदर हॉटेलमध्ये आम्हाला थांबवलं, जेणेकरून आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. की पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही रामलीलाचीच गाडी करू असा या ठिकाणी आम्हा सर्वांचा सुंदर असा अनुभव आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
तसेच आपल्यासोबत साहेब आहेत. साहेब, आपला 16 दिवसाचा अनुभव एखादा सांगा.
नमो बुद्धाय, जय भीम.
आम्ही 25 वर्षापासून या रांजणगाव शहरामध्ये धम्माचं काम करत असताना आपल्या या रांजणगाव परिसरातून कुठलाही व्यक्ती किंवा कुठल्याही एखाद्या काय म्हणतात त्याला, एखाद्या नेत्याने की बुद्धदर्शन अशी सहल हिंमत करून अशी काढलेली नाही आतापर्यंत. आतापर्यंत या रांजणगावची पूर्ण जनता बाहेरच्या लोकांच्या मार्फतच बुद्धदर्शन करत होती. आम्ही आमच्या परीनं निर्णय घेतला की एवढं मोठं रांजणगाव शहर असताना या गावातून कोणीही हिंमत करत नाही की बुद्धदर्शन सहल काढण्याची. तर आम्ही संकल्प केला आणि आम्ही आमची ही पहिली सहल आहे आणि या पहिल्या सहलीमध्ये जास्तीत जास्त रोड आमचे पूर्ण प्रौढ लोक होते. आम्ही त्या सर्वांना सांभाळून नेलं, सांभाळून इथपर्यंत आणलं. त्यांनी पण त्यांच्या पण आम्ही प्रतिक्रिया घेतल्या की त्यांनी खरंच सांगितलं की माझ्या मुलानं सुद्धा मला आतापर्यंत इन्कार केला, पण तुम्ही आम्हाला खरोखर बुद्ध दर्शन घडवलं. ते आमच्याजवळ प्रत्यक्षात असे ढसाढसा रडले आणि त्यामुळं आम्हाला आता त्यांच्यापासून अजूनच स्फूर्ती मिळाली आणि यापुढे आम्ही असंच धम्माचं कार्य करत धम्मसहलीचं सुद्धा कार्य करत राहू, एवढंच सांगतो या ठिकाणी. जय भीम, नमो बुद्धाय.
तसेच आपल्या सोबत गवळी मॅडम देखील आहेत. मॅडम, काय सांगणार, आपण 16 दिवस घराच्या बाहेर राहिलात व आज तुम्ही दर्शन करून वापस आलात, तर आपण काय सांगणार? हा अनुभव सांगा.
नमो बुद्धाय, जय भीम. मला धम्मसहलीत जाण्याची फार आवड होती. घरच्या लोकांनी मी म्हटलं मला धम्मसहलीलाच जायचंय. ठीक, मला सर्वांनी परवानगी दिली आणि मी धम्मसहलीला गेले. धम्मसहलीला गेल्यावर कुठलाही आजार नाही, थकवा नाही, दुःख नाही, कुठलंच काही वाटलं नाही. पूर्ण आळस निघून गेला आणि इतकं छान वाटलं, इतकं छान वाटलं. भगवंताच्या पुढे असे नमून गेले आणि मला सांगायला असं भरपूर काही आहे पण.
तसेच आपल्या सोबत रांजणगाव शेणपुंजी येथील अनिस भाई सुद्धा आहेत. त्यांनी आज गावकऱ्यांचं पुष्प गुच्छ देऊन सत्कार केला, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगणार भाई आपण?
पहिली गोष्ट तर आपल्या रांजणगाव शहरीमध्ये आपल्या विविध लोक म्हणजे विविध आपले औद्योगिक शहर असल्यामुळं विविध लोकांचे आणि विविध लोक आपल्या कामगार वस्ती आपल्याकडं आहे. पण एक संकल्प चांगला वाटला का बुद्ध गयासाठी आपल्या गावातून एवढी मोठी आपली ह्या म्हणजे आपले गावातून एवढे लोक आपले गेले आणि 16 दिवस त्यांना परिश्रम केला आणि बुद्ध आयाचा त्यांना परिश्रम केलं आणि त्यांच्या मनाला आपल्याला बघून आम्हाला खूप आनंद झाला. 16 दिवस शक्य नाही हो.
आपण 16 दिवस घरापासून एक दिवस राहू शकत नाही, पण 16 दिवस या लोकांना त्या बुद्ध आश्रमामध्ये काढले आणि बुद्ध गयासाठी त्यांना एवढं परिश्रम केलं आणि त्यांचं मन एक निर्मळ झालं. आणि बुद्ध हे म्हणजे मोठी संकल्पना आहे आणि मोठी संकल्पना असताना या बुद्ध जे बुद्धानं जे केलं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या रांजणगावातले बरेचसे लोक जात आहे आणि मला खूप चांगलं वाटलं. तसेच आमचे जिल्हा परिषद सदस्य गवई साहेब आमच्यासोबत आहे. त्याच्यानंतर माजी उपसरपंच सिद्धू पाटील माझ्यासोबत आहे, तर जाधव साहेब माझ्यासोबत आहे. आम्हाला खूप आनंद झाला म्हणून आम्ही धावून आलो, कारण की त्यांना कमीत कमी निरोप द्यायला बी आलो आणि निरोप त्यांना घ्यायला पण आलो. एवढा मला मी एवढं बोलतो. मी उपजिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सतीश भाऊच्या आशीर्वादानं मी हे कार्य करत आहे आणि पुढं करत राहीन. आणि असं वाटतं मला का भाऊ सोनवणे भाऊ, याच्यानंतर एक गाडी आणली, याच्यानंतर कमीत कमी आपल्या गावातून 4 गाड्या निघल्या पाहिजे आणि बुद्धगयासाठी आपण हे परिश्रम करायला पाहिजे. बस एवढंच आंदोलन करतो आणि धन्यवाद.
आपण पाहत होता सातवीव साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत. सातवीव साहेब, काय सांगाल? जाताना हे हिंदवी न्यूजला तुम्हाला वाटा लावलो म्हणून गावकऱ्या परत ते आपले लोक व्यवस्थित घरी आलेले आहेत.
जय भीम. मला गावकऱ्यांनी जाताना सुद्धा आमचं स्वागतच केलं आणि येताना सुद्धा आता आता फार लोकांनी फुल देऊन स्वागत केलं. आमचे शेजवळ साहेब आहे, ग्रामपंचायत सदस्य, आपले माजी सरपंच, हे तर आमचे विद्यार्थीच आहे. आणि गवई साहेब ॲडव्होकेट यांनी सुद्धा स्वागत केलं. गवई साहेब हे सुद्धा आले आणि आमची सहल अगदी चांगली झाली.
हा, लक्षात आलं माझ्या.
ज्या ठिकाणी बुद्धाचा जन्म झाला या ठिकाणी आणि ज्या ठिकाणी बौद्धाचं तिथं मरण पावलं त्या ठिकाणी सुद्धा जाऊन आलो आम्ही. आणि ज्या ठिकाणी बाबासाहेबाचा जन्म झाला महू गावाला, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन आलो. त्या महू गावात आपल्या अख्ख्या भारतात बाबासाहेबाचं नाव गाजतंय, पण त्या ठिकाणी आम्ही ती जागा आणि तिथं जाऊन त्या जागेला नतमस्तक होऊन आणि त्यांच्या त्याला कार्याला बी नतमस्तक होऊन तिथं आम्ही आलो. आणि एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.
आपण या भीमसैनिकाचा जल्लोष व त्यांचा आनंद या हिंदवी न्यूजच्या माध्यमातून 16 दिवसाचा जो त्यांचा आनंद आहे व त्यांनी घेतलेला जे परिश्रम आहे ते आपण हिंदवी न्यूजच्या माध्यमातून पाहू शकता. मी छत्रपती संभाजीनगर अक्षय ढोले.